गणेशोत्सवानिमित्त मुंबईकडून कोकणाकडे गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी जागोजागी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष उभारण्यात आले आहेत. गणेश भक्तांना प्रवास करताना कोणताही त्रास झाला तर दवाखान्यात न जाता त्यांच्या सेवेसाठी रस्त्याच्या बाजूलाच त्यांना सेवा देण्याच्या उद्देशाने हे मदत कक्ष उभारण्यात आले असल्याचे सांगण्यात येत आहे. याच उद्देशाने पेणमध्ये वाशी नाका येथे गणेशोत्सवानिमित्त कोकणात गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष उभारण्यात आला आहे. येथे कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी आपलाही हातभार लागावा या सेवाभावी विचाराने गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी यांनी तत्परता दाखवली आहे. यावेळी डॉक्टर ऋषिकेश गोसावी, डॉक्टर शुभम म्हात्रे, गॅलेक्सी हॉस्पिटलचे मॅनेजर सुनील कांबळे उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.